हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर जारे, गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
एक माणूस चढू आणि एक माणूस उतरू शकतो. तशी बिकट नाही आहे, पण सावधानता बाळगतच आपण उतरलेलं किंवा चढलेलं या ठिकाणी बरं राहतं. रायरेश्वराच्या पठारावर कोणकोणती फुलं या ठिकाणी दिसतात याबाबतचा हा एक बोर्ड लावला आहे. सोनकी, मोठे सोनकी, मिकी माऊस, जांभूळ तरडा, घोडा तरडा, कारवी, तेरडा. रायरेश्वरावरील ही पाण्याची विहीर म्हणा किंवा कुंड म्हणा, या ठिकाणी आज थोडासा दगडांमध्ये बांधलेला असला तरी पावसाळ्यामध्ये पाणी या ठिकाणी आपल्याला येताना दिसतंय, राहतंय.
आदिदेव महादेव उमापती शिवशंकर आदिदेव महादेव उमा.
हा सगळा पट्टा आपल्याला धुक्यामध्ये हरवलेला दिसतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली नाही घेतली ह्या सगळ्या वादामध्ये न पडता सह्याद्रीच्या डोंगररांगांमधल्या ज्या काही जागा अशा शोधून काढल्या की जेणेकरून ज्याच्या साह्यानं तत्कालिक बादशाहीला जबरदस्त आव्हान महाराजांनी निर्माण केलं आणि स्वतःचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. महाराजांना स्वकीयांच्या बरोबरीनं साथ दिली असेल तर सह्याद्रीच्या निसर्गानं आणि इथल्या डोंगर रांगांनी, इथल्या लता, झाडं, वृक्ष यांनी. आणि म्हणूनच आजही महाराज आणि इथून पुढे ये यावश्चंद्र दिवाकरो असं म्हणतात. जेव्हा जोपर्यंत सूर्य आहे, चंद्र आहे, तोपर्यंत महाराजांची कीर्ती नक्की राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे बघावे, एकरूप व्हावे संग साथीने. ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सर्ग.